आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
ये ये पानी कहाँ से आता मालूम है? सम्राट चौक, शाहू चौक, ये वन आंबेडकर चौक, ये पूरा पानी.
ये बहुत ज़्यादा परेशानी है, काफ़ी कचरे की गाड़ी आती नहीं यहाँ पे जल्दी.
अच्छा.
वो बाहर के बाहर उधर के उधर निकल जाती कचरे की गाड़ी.
हम्म हम्म हम्म.
साडेचार.
वो बर्तन हंडा सगळं वस्तू जरा बकेटा बिकेटा.
मालनबी पठाण मैनुद्दीन. आम्ही आमच्या घरात पाणी शिरले, आमची लई नुकसानी झाली आहे. रात्रभर जागून होतो आम्ही. आमची मुलगी पाण्यात पडली, त्याला दवाखान्यात नेले. घरात सध्या कोणी नाही, मी एकटीच होते रातभर. पाणी उपसिले, पूर्ण मोटरनं पाणी काढले तरी बी निघालं नाही. रात्रभर वल्ल्यात बसलो आम्ही आणि जेवणाची खाण्याचे सगळं राशन पाणी सगळं भिजलं आमचं, काहीच राहिलं नाही. गुरारी आमची काही एवढी मदत करावी नगरपालिकामध्ये. नुकसानी त्यांनी देव भरपाई करून. काय त्यांनी एवढं लो केलं असतं तर एवढी झाली नसती आमची नुकसानी. वर्षाला पाणी आमच्या घरात शिरतं आहे. एवढी परेशानी हटवावं आमची, बस, दुसरं काय बी नाही.
नाले सफाई झाली असती तर.
नाली साफ झाली असती तर एवढी नुकसानी झाली नसती ना आमची गरिबाची.
चांद खां पठान बोलने वाला वो. ये तीन साल से हमारे पास पानी ये ऐसा ऐसा आ रहा है गटारा की वजह से. मसला ऐसा है कि उधर का नाला बंद करे वो तो काजी साहब ने, वो नाला बंद करने से उधर का पानी इधर चला गया, पूरा पूरे बस्ती में घुस गया पानी. कल ये सब तीन साल से परेशानी है हमें सब लोग. यहाँ के अंदर देखो सर, हाँ, और वो गटारा जितने हैं यहाँ पे चौक हो गए पूरे छोटे छोटे बुलाका हैं यहाँ पे, वो छोटे गटार हैं, बड़े होना वो, वो गटारा बड़े होना चाहिए. पानी पूरा जाता है, ब्लॉक हो रहा है आगे बड़े बड़े पानी का, इसलिए प्रॉब्लम बहुत आ रहा है यहाँ पे. कंटिन्यू पानी आता है घरों में, यहाँ पे परेशानी बढ़ती बहुत, यहाँ पे सब बस्ती में परेशानी लोग. कल जो परेशानी थी बहुत हालत ख़राब थी कल की, घर में कोई परेशान पूरे के अंदर देखो सर, सब पूरा देखो कैसा हुआ, पूरा अंदर पूरा बहता पानी, पूरा सामान बाहर है, घर के लोग चले गए सब बाहर, सब आगे परेशान हो गए हम सब यहाँ पे. कोई आने तैयार नहीं, महानगर पालिका कोई भी आए बुलाए तो कोई भी नहीं हुए, काउंसलर कोई नहीं बोले, इसलिए ब्रेक लग गया वो. आगे ज़रा गटारा और ये दुरुस्ती करके दो हमको सबको, हम परेशान हैं यहाँ पे. ये.
मी जलील शेख <clears throat> इस्लामपुरामध्ये राहतो आहे आणि काल कमीत कमी दोन ते तीन तास पाऊस होता. त्या पावसामध्ये घरामध्ये खूप काही लोकांचं नुकसान झालं. असं झालं की कमरेत अक्षरशः कमरेइतकं पाणी होतं घरामध्ये आणि ते पाणी काढण्यासाठी मोटरचा कोणी उपयोग केला, अन्नधान्य त्यांचं पार नाश उद्ध्वस्त झालं, संसारच उद्ध्वस्त झाला ते. मग त्या संसारात आता काहीतरी करणं आणि काही शासनानं काहीतरी मदत करणं हे आम्हाला एक आमची कळकळीची विनंती आहे. शासनानं काहीतरी मदत करावं. गोरगरिबांचे रोज हातावर पोट आहे त्यांचं. ते गटारी मेन म्हणजे आता गटारी आहेत, महानगरपालिकेच्या गटारी व्यवस्थित काढणं नाही, काही नाही, जिथल्या तिथं आहेत. मग ते गटारी जर व्यवस्थित झाल्या तर पाणी घरामध्ये शिरणार नाही. आणि प्रत्येक ठिकाणी गटार कोंडलेले, प्रत्येक ठिकाणी ब्लॉक आहेत, ते ब्लॉक काढत नाही तर मग त्याच्यामुळं ते पाणी घरामध्ये शिरतं.
योगा इथं बघते की ही गटार योगा, इथून गटार पूर्ण बंद आहे, तिकडली गटार बंद आहे आणि पूर्ण इथं कमरा एवढं पाणी होतं इथं घरात. ते लोक पूर्ण इथं एकशे तीस घरात पाणी घुसलेलं आहे पूर्ण. आणि एवढ्या ही पूर्ण हे इकडल्या जे गटार आहेत पूर्ण तुंबलेले आहेत आणि मोठी जी रिंग रोडची आहे ती पण ब्लॉक आहे पूर्ण.
महापालिकेला वेळीच साफ
हां, वेळीच साफ केली असती तर एवढं लोकांचं घरात पाणी ते गेलं नसतं.
Thanks for watching Ekmat Digital.